यावर्षी 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि या दिवशीच घटस्थापना आहे. नमस्कार सर्वांना, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घटस्थापनेचा शुभमुहूर्त शेअर करणार आहे. यंदा दोन शुभमुहूर्त आहेत. या दोन्हीपैकी कोणत्याही एका शुभमुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापनेचा शुभमुहूर्त हा 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. या मुहूर्तामध्ये जर काही कारणाने तुमच्याकडून घटस्थापना करणं झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्तसुद्धा आहे. तो सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. काही कारणांमुळे या वेळेतसुद्धा तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता, कारण घटस्थापनेसाठी हा जो दिवस आहे तो शुभच असतो. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नवरात्रीचे 9 दिवस घटाला कोणते 9 वेगवेगळे नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे आहेत, नवरात्रीचे 9 दिवस घटाला दररोज कोणत्या वेगवेगळ्या 9 माळा अर्पण करायच्या आहेत, तसेच नवरात्रीचे 9 रंग व नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये नवदुर्गेच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा केली जाते. तर कोणत्या दिवशी कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व पहिल्या दिवशी उपवास केल्याने व्यक्ती निरोगीसुद्धा राहतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते, पण या व्यतिरिक्त तुम्हाला जर फुलांची सुद्धा माळ अर्पण करायची असेल तर तुम्ही पिवळ्या शेवंतीची आणि सोनचाफ्याच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशीचा रंग आहे लाल. नवदुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची या दिवशी पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते.
त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार या दिवशीचा रंग आहे निळा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनविलेले कोणतेही पदार्थ, मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. जसं की गोकर्णीचे फुले किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजेच 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी रंग आहे पिवळा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपोवाचा नैवेद्य अर्पण केला जातो. मंदिरात जर या दिवशी हा प्रसाद तुम्ही वाटलात तर हे शुभ मानलं जातं. या दिवशी देवीला मालपोवाचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्यांच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्यांची क्षमतासुद्धा वाढते. चौथ्या दिवशी घटाला केसरी अथवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. जसं की अबोली, तेरडा, अशोक या फुलांच्या माळा तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयाची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असं म्हटलं जातं आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेल म्हणजे बेलपत्राची माळ अर्पण करायची आहे.
नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार या दिवशीचा रंग आहे राखाडी. या दिवशी नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी मध नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं म्हटलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच 28 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशीचा रंग आहे केशरी. सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हटलं जातं. या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरावर व व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून आपले संरक्षण होते व त्यापासून मुक्ती मिळते. या दिवशी घटाला झेंडूच्या फुलांची किंवा नारंगीच्या फुलांची माळ चढवायची आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजे 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार रंग आहे मोरपंखी. या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले आहे. महागौरी रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्यांना प्रत्येक अशक्य कामं शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. ही आई निपुत्रक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत आहेत त्यांनी या दिवशी म्हणजे आठव्या माळेला महागौरी रूपाचं स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा आणि हे नारळ खायचं नसतं तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतेही एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे तुमची इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. या दिवशी घटाला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजे 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी नवदुर्गेच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असं म्हणतात. तिला सिद्धींची मालकीण म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी नवमीचे व्रत करून मातेला नैवेद्य म्हणून तीळ अर्पण करायचे असतात. पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. यामुळे व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि नवव्या दिवशी घटाला कुंकुमार्चनची माळ अर्पण करायची आहे, म्हणजे घटाला कुंकू व्हायचं आहे.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ पूर्ण होतो. Navratri 2025 9 दिवसांचे नैवेद्य होते, 9 माळा होत्या, 9 रंग होते आणि 9 दिवसांच्या 9 देवी होत्या. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.